बंदच होती की वाहन.
रस्ता बंदच होता. सायकल
गाड्या लागल्या स्लिप व्हायला.
श्रावण महिना आणि त्यात देवदर्शन. आम्ही आलो होतो आज शिखर शिंगणापूरला माझ्या माहेरच्या फॅमिलीसोबत. श्रावण महिना चालू झाला की लोकांची गर्दी देवदर्शनासाठी, लांब लांब गाड्यांच्या लाईनी. दर्शनाची सुरुवात झाली होती. त्या पायऱ्यांवर पाऊल पाऊल ठेवून मन अगदी प्रसन्न झालं होतं. ही पावले देवाच्या दर्शनाकडे ओढली जात होती. पायऱ्यांच्या शेजारी असणारी हिरवळ मनाला अतिशय प्रसन्न करत होती. इथं असलेली गर्दी, माणसं, किबलाट खूप छान होतं.
तुला वर मिळते का ग? गाडी आली हा?
दोन वडापाव.
खूप या. तुला वर मिळते का ग?